नमस्कार मंडळी, मी प्रसन्न शिवणकर आणि आज आमच्या पिकनिकच्या तयारीबद्दल काहीतरी आम्ही हे करतोय, डिस्कस करतोय
अरे बाबा!
मित्रमंडळी. तर आमच्या ऑफिसची पिकनिक जाणार आहे. भरपूर दिवस म्हणजे गेले 5-6 महिने तरी आम्ही ही पिकनिक ही करत होतो, विचार करत होतो कधी जाऊया पिकनिकला. तर फायनली आम्ही ह्या डिसेंबर महिना म्हणजे आता या 13-14 तारखेला आम्ही पिकनिकला जाणार आहे.
अरे बस कर, रुलाएगा क्या?
तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत असा. तर याबद्दल आमच्या पिकनिक बद्दल काय व्यक्त होत आहे म्हणजे मित्रांच्या बद्दल ते आपण जाणून घेणार आहोत. तर इथे ऑफिसमध्ये थोडी मित्र आहेत, बाकीचे बाहेर पण आहेत, ते आपल्याला डायरेक्ट पिकनिकला भेटतील. पण जिथे आपण इथे आहोत, जिथे आहेत त्यांच्या पण मुलाखत घेतोय. तर विचारतोय पिकनिक बद्दल काय काय वाटतंय, कसं वाटतंय ते. चला,
हा,
आपल्या पिकनिक बद्दल काय ते दोन शब्द सांग.
पिकनिक बद्दल काय, आता जाऊन फुल एन्जॉय करायचं आहे आपल्याला.
बात तो सही है.
सगळ्यांनाच एन्जॉय करायचं आहे आणि जाताना मजा करायची आहे, येताना मजा करायची आहे. मजा करायसाठी तर आपण चाललेलो
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आहे.
छान झालं तर फक्त पाण्यात पण टाकायचं.
हा, कोण झोपला तर त्याला उचलून पाण्यात टाकायचं आहे.
अरे बाबा!
अशी सगळी मजा आपल्याला तिथे घ्यायची आहे जाऊन.
मोरेश्वर, आपल्या पिकनिक बद्दल काहीतरी दोन शब्द सांग.
पिकनिक मध्ये असं आहे ना की पिकनिक तुम्ही कधी मिस करू नका.
नहीं.
कारण पिकनिकचा एन्जॉय, जो मित्रामध्ये जे एन्जॉय आहे तो परत येणं मुश्किल आहे. कारण उद्या दिवस कधी लास्ट असेल, आपला दिवस कधी लास्ट असेल सांगू शकत नाही. त्याच्यामुळे पिकनिक मध्ये एन्जॉय करा. पैसे का आज ना उद्या आपण कमवू शकतो. बस एवढ्याच.
हुशार, आपल्या पिकनिक बद्दल काहीतरी दोन शब्द सांग.
दोन शब्द म्हणजे आम्ही एक वर्षापासून प्लॅनिंग करतोय पिकनिकचं. आमचा सक्सेस नव्हतं होत. या टाकायला आमचा सक्सेस झाले. अलिबागचं प्लॅनिंग आम्ही केलंय. काही मित्र हो हो नाही हो नाही करत होते. काही लोकांचं बाईक प्लॅनिंग झालं, काय बोलतात मोठ्या गाडी घेऊन जायचं. अशा प्रकारे आम्ही 2 फोर व्हीलर घेऊन जाणार आहोत. आणि आमचं जायचं डेट फिक्स झाले 13-14 अलिबाग. आम्ही फार्म हाऊस बुक केलंय. तर आम्ही तिकडे जाऊन तिकडे टर्फ वगैरे आहे आणखी आम्ही तिकडे जाऊन पोपटी लावणार आहोत.
अशी आमची प्लॅनिंग फिक्स आहे. तर आणि बोलायचं म्हणजे तुम्ही म्हणजे तुमच्या फ्रेंड सोबत एन्जॉय करा, पिकनिक काढा. वर्षातून एकदा दोनदा तरी पिकनिक झाली पाहिजे. कसं म्हणजे लाईफ, आयुष्य म्हणजे आयुष्य खूप कमी आहे, त्यामुळे आपण एन्जॉय केलीच पाहिजे आणि वर्षातून दोन तरी पिकनिक या काढल्याच पाहिजेत. धन्यवाद.
धनंजय भाऊ, आपल्या पिकनिक बद्दल काय दोन शब्द सांगा.
आपल्या पिकनिकचा जो हे स्पॉन्सर आहे तो तुषार बारसकर आहे. आणि आपली पिकनिक ही दणकेबाज होणार आहे. आता आज 8 दिवस राहिलेत पिकनिकसाठी आणि पिकनिकसाठी सगळी तयारी झालेली आहे. माल पण येऊन पडलेला आहे.
तू समझा? तू समझा नहीं.
आणि तिथे जाऊन फुल एन्जॉय करणार आहे. बघू कोण किती एन्जॉय करतंय.